पुंडलिक वरदे हरी विठ्ठल ज्ञानदेव पंढरीनाथ भगवान, ज्ञानेश्वर महाराज, जगद्गुरु तुकाराम, आदिशक्ती मुक्ता.
भगवान की जय, महाराज की जय, महाराज की जय, मुक्ताबाई की जय.
राम तुम्ही म्हणारे सकळ, हरी हरी तुम्ही म्हणारे सकळ, तेने माया जाळ तुटईल, आणि नका पडू गाभाळाचे भरी, तेथे आहे थोरी नागबन. भावे तुळशी दळ पाणी जोडा हात, म्हणावे पतित वेळोवेळा, आणि नका पडू गाभाळाचे भरी, तेथे आहे थोरी नागबन. तुका म्हणे हात व कृपेचा सागर, नामासाठी पार पाववील, आणि नका पडू गाबाळाचे भरी, तेथे आहे तोरी नागबन, तेथे आहे तोरी नागबन. प्रारंभी गणती करू गणपती विद्यादया सागरा, अज्ञान तू हरुण बुद्धिमती दे मज आराध्य मोरेश्वरा. चिंता क्लेश दारिद्र्य दुःख देशांतरा पाठवी रंभा नायका गजमुखा भक्ता बहुतोष्वी आता हृदया फुले चौपाटून आपले वरी वैसू पावले श्री गुरुंचे नमस्कारून आता विभुं वेणुनादं चरंतम दुरंतम स्वयं लीलया गोपवेशं दधानम गवामृत कानंदनं चारुवासं परब्रह्मलिंगं भजे पांडुरंगम. ज्ञानेश भगवान विष्णू निवृत्तीर भगवान र सोपान भगवान ब्रह्मा मुक्ताख्या ब्रह्मजित कला. नमो ज्ञानेश्वरा, नमो ज्ञानेश्वरा. बोला
नमो ज्ञानेश्वरा, नमो ज्ञानेश्वरा.
निवृत्ती उदारा सोपान देवा, निवृत्ती उदारा सोपान देवा. मुक्ताबाई नाम
त्रिभुवन पावनी मुक्ताबाई नमो, त्रिभुवन पावनी.
ओ मुक्ताबाई नमो त्रिभुवन पावनी, मुक्ताबाई नमो त्रिभुवन पावनी. संध्या
मुक्ताबाई नमो त्रिभुवन पावनी, मुक्ताबाई नमो त्रिभुवन पावनी.
अक्षय जलारी देवाची
अगत्य जननी देवाची,
आद्यत्रे जननी देवाची
आद्य जननी देवाची.
मुक्ताबाई नमो त्रिभुवन पावनी. आद्यत्रे जननी, आद्यत्रे जननी देवाची.
मुक्ताबाई नमो त्रिभुवन पावनी. आदत जननी, आदत जननी देवाची.
नमो ज्ञानेश्वरा, नमो ज्ञानेश्वरा, निवृत्ती उदारा सोपान देवा, मुक्ताबाई नमो त्रिभुवन पावनी. आद्यत्रे जननी देवांचे मुक्तपणे मुक्त, श्रेष्ठपणे श्रेष्ठ, सर्वत्रावरिष्ठ आदिशक्ती. सर्वांनी हात जोडा. माझ्या पाठीमागे श्लोक सर्वांनी बोलायचा आहे. राम सर्वस्व स्वरूपा सर्वेशा सर्वशक्ती समन्विते
सर्वशक्ती समन्विते
साकार ब्रह्माकारम
साकार ब्रह्माकारं
श्री गुलाब देवाय नमस्तुभ्यं.
श्री गुलाब देवाय नमस्तुभ्यं.
चले आओ जी पवन कुमार हमारे हरि कीर्तन में. चले आओ जी पवन कुमार हमारे हरि कीर्तन में.
चले आओ जी पवन कुमार हमारे हरि कीर्तन में. चले आओ जी पवन कुमार हमारे हरि कीर्तन में.
ओ राम जी को लाना, लखन जी को लाना,
राम जी को लाना, लखन जी को लाना,
लाना सभी परिवार हमारे हरि कीर्तन में. चले आओ जी पवन कुमार हमारे हरि कीर्तन में.
चले आओ जी पवन कुमार हमारे हरि कीर्तन में. चले आओ जी पवन कुमार हमारे हरि कीर्तन में.
चले आओ जी पवन कुमार हमारे हरि कीर्तन में. राम जी को लाना, लखन जी को लाना, राम जी को लाना, लखन जी को लाना, लाना सभी परिवार हमारे हरि कीर्तन में. चले आओ जी पवन कुमार हमारे हरि कीर्तन में ऐसियाचा पदर धरा, ऐसियाचा पदर धरा,
ऐसियाचा पदर धरा, ऐसियाचा पदर धरा,
जेणे देव येईल घरा, जेणे देव येईल घरा, जेणे देव येईल घरा, ऐसे पदराचे धणी, संत साधू ऋषी मुनी.
तिने देवा येईल घरा, तिने देवा येईल घरा,
जेणे देव येईल घरा, ऐसे पदराचे
धनी
संत साधू
ऋषी मुनी.
ऐसियाचा पदर धरा, जेणे देव येईल घरा, ऐसे पदराचे धणी, संत साधू ऋषी मुनी. विठ्ठल विठ्ठल.
पुंडलीक वरदा हरी विठ्ठल, श्री ज्ञानदेव तुकाराम, पंढरीनाथ भगवान की जय, माऊली ज्ञानेश्वर महाराज की जय, जगद्गुरु तुकाराम महाराज की जय, श्री संत गुलाब बाबा की जय, आदिशक्ती मुकाबाई की जय, सियावर रामचंद्र भगवान की जय, छत्रपती शिवाजी महाराज की जय, धर्मवीर संभाजी महाराज की जय. विठ्ठल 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 विठ्ठल.
हरी हरी तुम्ही म्हणारे सकळ, तेने माया जाळ तुटईल, आणि नका पडू गावाळाचे भरी ते आहे तोरे नागवण. प्रस्तुत प्रसंगी प्राप्त स्थळी उपस्थित प्रभुप्रिय सज्जनांनो, मायबापांनो, नामधारकांनो, कृपावंतांनो, साधू संतांनो, गावकरी, वारकरी, टाळकरी, माळकरी, गाण्याचार्य, मृदंगाच्या वेणेकरी महाराज, समस्त आयोजक, नियोजक, प्रयोजक मंडळी, मातृवर्ग तसेच पितृवर्ग सर्वांच्या उपस्थितीमध्ये मंगलमय वातावरणामध्ये हा गोड संकीर्तन सप्ताह आज सप्ताहातील पाचवा दिवस आणि पाचव्या दिवसावरती आजच्या कीर्तन रूपे स्वीकारता घेतलेला भंग म्हणजेच निरूपणाकरता घेतलेला भंग. ज्यांच्या भंगवाणीला सूर्याची प्रखरता, चंद्राची शीतलता, अग्नीची दिव्यता, वेदमंत्रांची पवित्रता, गंगेची सुचिता, आईची वात्सल्यता अशी उपमा मिळालेली. देवमान्य संत, संत मान्य संत, जगत मान्य संत, जगाचा संसार सुखाचा बाबा या करता स्वतःच्या संसाराची राखरांगोळी ज्यांनी केली. सामवेद, अथर्ववेद, ऋग्वेद आणि यजुर्वेद या चारही वेदांताचा सार ज्याला पंचम वेद निर्माते म्हणतो. छत्रपती शिवाजी महाराजांचे आद्य गुरु धर्मगुरु जगद्गुरु श्री तुकोबाराय. श्री महाराजांचा फार नाही, फक्त चार चरणाचा अभंग. विठ्ठल विठ्ठल.
विठ्ठल विठ्ठल विठ्ठल
प्रस्तुत या अभंगामध्ये जगद्गुरु श्री तुकोबाराय या मृत्यूलोकामध्ये आलेल्या मनुष्य नरदेहामध्ये आलेल्या प्रत्येक जीवाला शाश्वत सुखाचा म्हणजे या हरी या नामाचा शाश्वत सुखाचा उपदेश करतात. विठ्ठल विठ्ठल.
विठ्ठल विठ्ठल विठ्ठल.
तत्पूर्वी आजची कीर्तन सेवा कशानिमित्त आपण सर्व मायबापांना ज्ञात आहे, माहिती आहे, तरी वक्त्याचा आद्य कर्तव्य अनुषंगाने अनंत कोटी ब्रह्मांड नायक रुक्मिणी प्राण संजीवन जगदाधार पंढरीश परमात्म्याच्या निस्सीम अगाध कृपेनं कैवल्य तेजोनिधी विश्वगुरु माऊली ज्ञानांचे राजे योग्यांचे माऊली साधकांचे मायबाप ज्ञानोबाराय संत शांत श्रीमंत पैठण निवासी नाथ बाबा ब्रह्मचित्कला योग मायादिशक्ती मुक्ताबाई या सकल संतांच्या कृपेनं विशेष मायबाप आपल्या भागावरती आईसाहेबांची एवढी कृपा आहे, काय सांगा. मागे 6 महिन्याच्या अगोदर आसलगाव जळगावचा मधचा पट्टा माहिती असेल तुम्हाला, आणि त्याच्या पाठीमागं मध्य प्रदेशचा एरिया लागतो सातपुडा पर्वत. धो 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 असा पाऊस झाला की गावाचे गाव उद्ध्वस्त झाले. इतके उद्ध्वस्त झाले की हेलिकॉप्टर टाकून त्या लोकांना ओढलं जात होतं वर. घरात पाणी, दारात पाणी, काहीच शिल्लक राहिले, जीवित हानी सुद्धा झाली त्यावेळेस. 6 महिन्याच्या अगोदर तुम्ही मोबाईलवर जर बघितलं असेल तर जिकडे तिकडे फक्त एकच ढगफुटी ढगफुटी. पण आई साहेबांची एवढी विशेष कृपा आपल्यावरती, कधीच असा प्रसंग आई साहेबांनी येऊ नाही दिला. काय येऊ नाही दिला, ती आई आहे.
आणि आईचं कर्तव्य काय सांगू तुम्हाला, डोक्यावरचा पदर, तिचा पोरग जर तिच्या सोबत असेल ना, तिच्या डोक्यावरचा पदर काय वाटते, तिला ऊन लागलं तर चालते, पण तो डोक्यावरचा पदर तिच्या बाळाच्या डोक्यावरती ठेवते. का? अरे मला ऊन लागलं तर चालेल, पण माझ्या पोराला, माझ्या बाळाला, माझ्या लेकराला काही होता का म्हणे. ऐका, पण बाळाचंही लेकराचंही कर्तव्य आहे आईबद्दल की आईची मात्र सेवा करणं, आईजवळ जाणं, आई मी तुझा लेकरू बरं का, माझ्यावरती लक्ष राहू दे. जसं आपण आईला हक्कानं म्हणतो की आई तुझं माझ्यावरती लक्ष राहू दे, तसं मला असं वाटतं आई साहेब मुक्ताईंना सुद्धा म्हटलं पाहिजे आपण, आई साहेब आमच्यावर सुद्धा तुमचं लक्ष राहू द्या. चला, तुम्ही म्हटलं काय नाही म्हटलं काय याचा काही फरक पडत नाही. आपण आई साहेबाला म्हटलं काय नाही म्हटलं काही फरक पडत नाही, कारण ते आईचं अंतःकरण आहे. एखाद्या वेळेस जर कदाचित पोरग त्याची पत्नी आणि मुलं बाळ जर एखाद्या बंगल्यामध्ये राहत असतील आणि आई वडील साध्या झोपड्यामध्ये जर राहत असतील, ताजं नाही खायला देत हा पोरगा, पण शिळी भाकरी शिळी भाजी असं दुरून फेकतो आई पुढे. ज्यावेळी यमदूत त्याला घ्यायला येतात आणि विचारतात, का गं आई, लहानपणामध्ये तू नाही तर तुझ्या पोराचे लाड पुरवले आणि आता म्हातारपणामध्ये हात बाहेरून फेकतो, शिळी भाकर ताजी खाऊ नाही घालत आहे, सांगा काय दंड देऊ द्याला तर. आई म्हणते, यम दादा, यम महाराज, राव द्या हो, माझा बाळ्या भोळा आहे. शेवटच्या श्वासालाही जी आई पोराला शिक्षा देण्याचं मनात सुद्धा आणू शकत नाही, तिचं अंतःकरण हे आईचं अंतःकरण असते. जर कदाचित आईच्या ठिकाणी जर दुसरं कोणी असतं, सहज म्हटलं असतं त्याला नाही ते शिक्षा द्या. का शिक्षा द्या? कारण तो माझे हाल करतोय. आईचं अंतःकरण विशाल असते. तसं आई साहेब मुक्तांची एवढी कृपा आहे मायबाप आपल्यावरती की आपल्या केसाला सुद्धा धक्का लागू नाही दिला. विठ्ठल विठ्ठल. संत महंतांच्या कृपा प्रसादानं आपण दात्यांच्या दातृत्वानं अगदी गोड संकीर्तन सप्ताह वर्ष 34वे म्हणजे जवळजवळ तिसरं तर पूर्ण होईल कदाचित. 2 वर्षानंतर 34व्या वर्षामध्ये पदार्पण केलंय. त्यामध्ये संगीत श्रीमद भागवत महापुराण कथा करील जो प्रश्न सांगेल जो कथा श्रवण करता उद्धरती उद्धाराची कथा म्हणजे श्रीमद भागवत महापुराण. ज्यांच्या मृत्युल रसाळ पवित्र वाणीतून आपण कथा श्रवण करता श्रद्धे श्री भक्तप्रायण गुरुवर्य संदीपजी महाराज कामणीकर श्री महाराजांच्या अमृतुल्य रसाळ पवित्र वाणीतून आपण कथा श्रवण करतात. महाराजांना वंदन करतो. मृदंग साथीला आपल्या गावचं वैभव असणारे अमित महाराज आळंदीकर त्यांना वंदन, त्यांना धन्यवाद देतो. गायनाकरता उपस्थित श्रद्धेय ओम महाराज त्यांना वंदन करतो. हरी महाराज आणि अजून शैलेश महाराज बाबा, अंकुश बाबा, त्यांना सुद्धा वंदन नमन करतो. अगदी गोड उपस्थिती आपण सर्वांनी दर्शवली. श्रद्धेय गुरुवर्य, मी ज्यावेळेस पहिल्यांदा आलो त्यावेळेस सुद्धा बाबा उपस्थित होते. पांडुरंग बाबा, त्यांना सुद्धा वंदन नमन करतो, ज्यांच्यामुळे हा सेवेचा योग आलाय. आपण सर्वांच्या मार्गदर्शनातून, संपर्कातून आमचे मामाश्रींनी संपर्क साधला आणि सेवा दिली. मामाश्री म्हटले, भाचेबुवा कीर्तन करावं लागते, लागतेच. हा चकारात्मक शब्द ज्यावेळेस होते त्यावेळेस मग माणसाला विचार करावा लागत नाही. माणूस म्हणते बापरे च लावला, लागतेच. सहज एखाद्या वेळेस जर तुम्ही सांगितलं आज आपल्या गावामध्ये पाचवा दिवस आहे कीर्तनाचा, दादा तुम्ही रावेरला जाताय, कीर्तनकार महाराजांकरता हार आणसान का, आणसान का? मग तोही म्हणते आणीन. ज्या अर्थी तो आणीन, शेवटचा जो न हा हलंतय म्हणजे आणीनच, गॅरंटी निघायची त्याची. तो कधी कधी धोकाही देऊ शकते. पण तुम्ही म्हटलं तो हार आणाच आणाच लागते, तो म्हणते मग आणीनच. ज्या अर्थी तो च लावीन त्या अर्थी तुम्ही निसंकोचपणे राहायचं की आज हार आपला 100% येईलच. इकडनं आमचे कीर्तनाला आमचे काकाश्री आले शिंदखेडवरून, आमचे विठ्ठल महाराज, त्यांना वंदन धन्यवाद देतो. आमच्यासोबत आलेले श्रद्धेश्री भक्तप्राण नायगाववरून आमचे दीपक मामा आहेत, त्यांना वंदन धन्यवाद देतो. आमचे मोठे बंधू जयेश दादा, त्यांना वंदन करतो. हे गाव आपलं मामाचंच आहे, मावशीचंच आहे. आमच्या मावशी सुद्धा उपस्थित आहे, त्यांना वंदन करतो. त्याच्यामुळे मी निसंकोचपणे राहतो. पाच जिथं उजळीन तिथं उजळीन, कारण तुम्ही आपल्या घरचेच आहे, मी तुमच्या घरचाच आहे, त्याच्यामुळे निसंकोचपणे राहायचं. आमचे महेश दादा आहे, त्यांना वंदन करतो. साऊंड सिस्टीम धामंद्याहून आली आहे, त्यांना सुद्धा वंदन नमन करतो. अजंदा का? अच्छा अच्छा, गोड साऊंड सिस्टीम आहे, फक्त थोडा आवाज द्या बरं का, शिट्या मारू नये, फक्त याची काळजी घ्या थोडी. अगदी सर्वच मातृवर्ग तसेच पितृवर्ग, आपल्याजवळ एकच तास उरलेला मातृवर्ग.